श्री गणेशाय नमः. ग्रंथ परिचय. लेखक doctor Ramchandra Pralhad Parnerkar P H D. संग्राहक कैलासवासी ल का तथा दादासाहेब देशपांडे. प्रकाशन विमल प्रकाशन पुणे. प्रकरण सतरावे समाधानाचे माध्यम, पान क्रमांक बावन्न. समाधान समजुतीने लाभते. प्रपंचातील यशापयशावर समाधान अवलंबून असते. मनुष्याला प्रपंच डोईजड झाला व तो जर त्यामुळे असमाधानी असताना समाधान लाभावे म्हणून परमार्थ करू लागला तर त्यास ते साध्य होणार नाही व तो असंतोषी राहील, कारण त्याची खरी इच्छा प्रपंच करणे हे अतृप्त राहते. तेव्हा आपल्याला जे पाहिजे ते मिळविले तर खरे समाधान लाभते. उदाहरणार्थ एक गृहस्थ होता. त्यास व्यापारात यश आले नाही व पैसा मिळेनासा झाला म्हणून करमणुकी करता तो नाटक बघावयास गेला. नाटकातील एका नटीवर त्याचे प्रेम बसले व तो व्यापार सोडून तिच्या मागे लागला. काही दिवसांनी ती नाटक मंडळी दुसऱ्या गावी गेली. हा गृहस्थ त्यांच्या मागे त्या गावी गेला. तेथे त्या नटीचे व त्यांचे लग्न ठरले, पण एका अटीवर की नटीस त्याच्याकडून नाटकात काम करण्याची परवानगी दिली जावी. त्याप्रमाणे लग्न झाले. नंतर त्या नटीचा पगार नाटकाच्या चालकांनी कमी केला, कारण तिचा नवरा तेथेच राहत होता. दुसरे असे की लोक त्याला हिनू लागले की काय बुवा, आता काय कमी आहे, तुमची बायको नटी आहे, ती पैसा मिळवते व तुमची चैन होते. असा हा माणूस असंतोषी राहिला, कारण त्याला व्यापारात पैसा मिळत नव्हता. तेव्हा त्याने व्यापार चांगला करून पैसा मिळवण्याचा प्रयत्न करण्याचे सोडून तो नाटकाला गेला आणि नाटक पाहून एका नटीबरोबर लग्न करून बसला. तेव्हा आपल्याला आपल्या परिस्थितीनुरूप आपली काय गरज आहे हे ओळखणे अगदी आवश्यक आहे. नंतर ती साध्य करून घेण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या अधिकाराचा विचार करून आपल्याला ज्याची गरज आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करून जर ते साध्य झाले तर खरा आनंद होतो. सर्वसाधारण माणूस दैनंदिन जीवनातील त्याची स्वतःची कामे व्यवस्थित करीत नाही, त्यामुळे त्याला त्रास होतो व नंतर निराश होऊन नको हा संसार असे म्हणून तो संसाराचा त्याग करून परमार्थाच्या मागे लागतो. पण त्याचे मन पण त्याचे विचार व मन अतृप्त असल्यामुळे त्याच्याकडून परमार्थ सुद्धा होत नाही. सर्वसाधारण माणूस संसारिक जीवन सोडून एकदम परमार्थ करू शकत नाही, ते फारच थोड्या लोकांना शक्य आहे. उदाहरणार्थ श्री संत एकनाथ महाराजांच्या घरी एक पंडित पाहुणे म्हणून आले होते. ते गाढे विद्वान होते, पण ते रोजचे ब्राह्मणाचे अनेक स्नान संध्या इत्यादी काहीच करत नसत. याचे एकनाथ महाराजांना आश्चर्य वाटले. शेवटी एकदा त्यांनी त्या पंडितास प्रश्न केला की आपण एवढे विद्वान ब्राह्मणात मग रोजचे अनेक असे काही करत नाही? त्यावर ते पंडित म्हणाले, ज्ञानदैवतु कैवल्यम. हे ऐकून श्री एकनाथांनी एक दिवस गंमत करण्याचे ठरविले. त्यांनी एक दिवस आपला कार्यक्रम असा आखला की त्या पंडिताची व त्यांची भेट होऊ नये व त्यांनी आपल्या घरातील सर्व मंडळींना सांगितले की पाहुण्यांना आज कोणी काही विचारावायचे नाही.
त्याप्रमाणे झाले. दोन प्रहरापर्यंत त्या पंडितांनी वाट पाहिली, पण शेवटी ते अगदी संतापून गेले. संध्याकाळी पंडितांची व एकनाथ महाराजांची भेट झाली. श्री एकनाथांना पाहताच ते संतापून म्हणाले की काय हो, तुमच्याकडे माझ्यासारखा पाहुणा आला, त्याला कोणी विचारले देखील नाही. तिकडे तुमची मुले वगैरे सर्व खुशाल पार्वती परे हर हर महादेव करीत होती, पण या ब्राह्मणाला जेवायला सुद्धा बोलवले नाही. तेव्हा एकनाथ महाराज म्हणाले की त्याचे झाले असे असावे की काल मी त्यांना सांगितले की आपण बडे पंडित आहात व ज्ञानदैवत कैवल्यम ही आपली निष्ठा आहे. तेव्हा बहुतेक मुले असे समजले असावीत की आपण ज्ञानामृत भोजन करीत असाल. हे ऐकून त्या पंडिताच्या डोक्यात प्रकाश पडला व दुसऱ्या दिवसापासून त्यांनी स्नान संध्यादी आन्निक नियमाने करण्यास सुरुवात केली. तात्पर्य हे की अशा विद्वान पंडिताला जो ज्ञानदैवात कैवल्यम असे मानतो त्यालाही रोजचे दैनंदिन व्यवहार व गरजा भागविणे सुटले नाही. तेव्हा सर्वसामान्य माणसाची काय कथा? सर्वसाधारण माणूस प्रापंचिक गोष्टी टाळू शकत नाही, त्या त्याने व्यवस्थित व यशस्वीरित्याने पार पाडणे आवश्यक आहे. प्रपंच डोईजोड होता कामा नये. प्रपंचात अपयश आल्यास व तो डोईजड झाल्यास त्याचा त्याग करणे हा खरा मार्ग नव्हे. प्रपंचाबद्दल वीट येणे अथवा वैराग्य विशिष्ट गोष्टींची आसक्ती वाढणे या दोन्ही गोष्टी समजून घेणे संयुक्तिक आहे. गीता अध्याय तीन श्लोक पंचवीस मध्ये असे म्हटले आहे की जी शहाणी स्थितप्रज्ञ माणसे असतात ती कामकातर किंवा जी संसाराची गरजू माणसे आहेत त्यापेक्षा जास्त चौकसपणे व आसक्तीने आपली कर्तव्यकर्मे पार पाडित असतात. पण मागे सांगितलेली अवस्था व स्थितप्रज्ञता यांच्यातील फरक कळणे सामान्यांना फार कठीण आहे. या दोन्ही परिस्थितीत मनुष्य सुखी नसतो. त्याला धड संसारही सुखाने करता येत नाही व तो धड परमार्थही साधू शकत नाही. प्रत्येकाने आपला अधिकाराचा विचार करून आपापल्या सद्य परिस्थितीरूप कशाची गरज आहे समजून घेणे अति आवश्यक आहे. हे ओळखून व ती गरज भागविण्याचा प्रयत्न करून जर ते साध्य झालेच तर खरा आनंद प्राप्त होतो व त्यातच खरे सुख असते, नाही तर नुसता त्रास मात्र होतो. उदाहरणार्थ एक विद्यार्थी क्रमिक अभ्यास करून विद्यार्जन करणे हे त्याचे खरे ध्येय, पण तो ते सोडून रोज संध्या, गायत्री जप इत्यादी खूप करू लागला व त्यातच त्याचा वेळ जाऊ लागला तर परिणाम असा होतो की कदाचित तो सिद्धी प्राप्त करून घेऊ शकेल, पण विद्यार्जनाचा मुख्य उद्देश साध्य होणार नाही व त्या समाजात जो मान मिळायलाच पाहिजे तो मिळणार नाही. आपला अधिकार, परिस्थिती, गरज यांचा विचार करून योग्य ती गोष्ट करणे यास श्रेयस विचार असे म्हणतात. प्रेयस विचार म्हणजे ज्याची आम्हास त्यावेळेस गरज नसते पण लालसा असते, मग अशी प्रेयस वस्तू चांगली सुद्धा असू शकेल. उदाहरणार्थ विद्यार्थी दशेत विद्यार्जन करणे हे ध्येय असते, तेव्हा क्रमिक विषयाचा अभ्यास करणे व शाळेतील अभ्यासात तरबेज असणे हा श्रेयस विचार होय. याउलट विद्यार्थी जर आपला क्रमिक अभ्यास सोडून प्रवचने, व्याख्याने इत्यादी सार्वजनिक कार्यक्रमांकडे आपले लक्ष देऊ लागला तर जरी या गोष्टी चांगल्या असल्या तरी त्याच्या स्वतःच्या दृष्टीने त्या प्रेयस ठरतात. म्हणून त्याने अशा गोष्टी न करणे हेच उत्तम.
सर्वात चांगली वस्तू काय आहे हे शोधणे व ते मिळविण्याचा प्रयत्न करणे यापेक्षा स्वतःला सध्याच्या परिस्थितीनुरूप काय आवश्यक आहे ते ठरवून ते मिळवण्याचा प्रयत्न करणे हे जास्त श्रेयस्कर. समजा एक गरीब मनुष्य आहे, त्याला मंगळाचा त्रास होतो, तेव्हा जर त्याने एक चांगल्या प्रकारच्या चार पाच लाखांचा हिरा कसेही करून मिळवला किंवा त्यास सापडला व तो त्याने अंगठीत जोडून बोटात घातला तर लोक त्याची निंदा करतील व नुसत्या शंका कुशंका घेतील. या उलट जर त्याने कोणाला विचारून एखाद्या रुपये दोन रुपयांचे उपकारी पोळे घेऊन ते जर बोटात घातले तर लोक त्याची स्तुती करतील व त्यात त्याचे स्वतःचे हित साधेल. तेव्हा सर्वात चांगले काय आहे हे शोधण्यापेक्षा आपल्याकरता काय चांगले आहे हे शोधून ते मिळवण्याचा प्रयत्न करावा व ज्या वेळी जिची गरज असेल ती गोष्ट करावी. असाच एक वाद उपस्थित झाला होता की अन्नम ब्रह्मेति विजानात का आपो ब्रह्मेति विजानात असे कथेकरी बुवा होते. त्यांचे मत पडले की अन्नम ब्रह्मेति विजानात. तेव्हा एकाने त्यांची गंमत करण्याचे ठरविले. सर्वांना त्यांनी सांगून टाकले की आज बुवांना कोणीही पाणी प्यायला द्यायचे नाही, फक्त स्नान संध्येपुरते द्यायचे. त्याप्रमाणे स्नान संध्या आटोपली. नंतर जेवणाकरता मंडळी बसली. बुवांच्या करता निराळेपण मांडले, पण पाणी मात्र दिले नाही. तेव्हा बुवांनी पाणी मागितले असता त्यांना फक्त अपोषणीपुरते पाणी देण्यात आले. बुवांचा आहार चांगला होता, त्यात पुन्हा मिष्टान्न भोजन, यथेच्छ भोजन झाले. पण पाण्याविना जेवणानंतर बुवांना भलतीच तहान लागली व जीव कासावीस होऊ लागला. त्यांनी अर्जवाने पाणी मागितले व त्यावेळी शेवटी त्यांना पाणी पिण्यास दिले. यावरून असे सिद्ध होते की अन्नार्थी असेल त्याला अन्नम ब्रह्मेति विजानात आणि तृषार्थ असेल त्याला आपो ब्रह्मेति विजानात असे असते. एखाद्या वेळेनुसार ज्या गोष्टीची गरज असेल ती करणे त्याच्याकरता श्रेयस असते. विद्यार्थी दशेत नियमित व्यायाम, खेळ व अभ्यास करणे हे विद्यार्थ्याच्या दृष्टीने श्रेयस होय. पण हे सोडून जर कोणी आम्ही रामदास स्वामींचे शिष्य आहोत, आम्ही भिक्षा मागून लक्ष भोजन घालतो, हे पुण्यकर्मच आहे, यात काय बिघडले असे म्हणू लागले तर तो शुद्ध वेडेपणा आहे. कारण त्यात तो स्वतःची तरी खरी कर्तव्य करत नसतो व त्यामुळे त्याची उन्नती होत नाही. श्रेयस काय प्रेयस काय याचे विचार करणे अगदी आवश्यक आहे. श्रेयस व प्रेयस यातील फरक समजण्यास अनुभवाची गरज असते. थोर पुरुष नेहमी श्रेयस कामेच करीत असतात. श्रेयस व प्रेयस यातील फरक समजण्यास सत्संगाची गरज असते. अशा थोर लोकांच्या सहवासात असता त्यांच्या वागणुकीवरून आपल्याला तेव्हाच लक्षात येऊ शकते की श्रेयस व प्रेयसनी काय आहे. आपली चूक लक्षात येते त्याला श्रेयस व प्रेयस यातील फरक कळतो.
याचा दृष्टांत द्यावायचा झाला तर महात्मा गांधींच्या जीवनात एक मोठा काव्यमय प्रसंग घडला, त्याचा देता येईल. त्यांचे काका श्री कालेलकरांनी बहारदार वर्णन केलेले आहे. महादेवभाई आणि नरहरभाई यांची दाट मैत्री होती. आश्रमाच्या सुरुवातीच्या दिवसात एकदा केव्हा तरी महादेवभाईंनी नरहरीभाईंना लिहिताना लिहिले की बापू अमुक अमुक कामात मला कायमचे बंधू पाहत आहेत. नरहरीभाईंनी विनोदात उत्तर दिले, म्हातारा मोठा धूर्त आहे, एकदा माणूस त्याच्या तावडीत सापडला की सापडला, मग त्यातून तो सुटणे अशक्य. महात्माजींनी चुकून ते पत आपलेच पत्र आहे असे समजून फोडले व वाचले. त्यांना फार वाईट वाटले. त्यांनी नरहरीभाईला कळवले की मला म्हातारपणात असा कोणता स्वार्थ साधायचा आहे की ज्याकरता तुम्ही मजविषयी अशी भाषा वापरावी. गांधीजींचे पत्र पाहून नरहरभाईंनी नरहरभाईंची पाचावत धारण बसली. त्यांनी श्री काका कालेलकरांना विचारले की बापूंची कशी क्षमा मागायची आणि मनधरणी करायची. काकांनी सल्ला दिला की तुम्ही क्षमा मागण्याच्या भानगडीत पडू नका, उलट असे कळवा की ही आम्हा तरुणांच्या जगातली भाषा आहे. आमचा तुमच्याबद्दलचा आदरभाव आणि श्रद्धा यत्किंचितही कमी झाली नसून उत्तरोत्तर वृद्धिंगत होत आहे. अशा रीतीने सर्वांची मने मोकळी होऊन महात्माजींनी श्री महादेवभाईंसारखा हुशार माणूस कायमचा सेक्रेटरी म्हणून मिळवला. या प्रकारे इतक्या काव्यमय प्रसंगातून महात्माजींनी असा अद्वितीय सेक्रेटरी मिळवला. महात्माजींच्या जवळ तर असा श्रेयस विचार नसता तर त्यांना देसाई सारख्या विद्वान माणसाला आचवावे लागले असते. तात्पर्य हेच की थोर लोकांच्या संगतीने आपणा श्रेयस व प्रेयस यातील फरक समजतो. आम्ही नेहमी श्रेयस तीच कामे केली पाहिजेत व स्वतःचा धर्म ओळखूनच त्याप्रमाणे वागले पाहिजे. यासाठी गीतेत श्रीकृष्णांनी सांगितलेले आहे, श्रेयान स्वधर्म विगुणः परधर्मात्वनुष् परधर्मास्वनुष्ठितात्. आपला धर्माप्रमाणे वागणे चांगले असते. श्रेष्ठ धर्म चांगला जरी असला तरी तो श्रेयस ठरतो. आमचा हिंदू धर्म या दृष्टीने आदर्शाचा आहे. इतर धर्माप्रमाणे हिंदू धर्मात ख्रिश्चनांच्या बायबलासारखा किंवा मुसलमानांच्या कुराणासारखा एक ठराविक असा धर्मग्रंथ नाही. त्याप्रमाणे हिंदू धर्मात इतर धर्माप्रमाणे युनिफॉर्मिटी रूपैक्यता नाही. युनिफॉर्मिटी करता रिग्रिटी कंटाळवाणी चाकोरी असावी लागते व त्यातूनच पुढं डिफॉर्मिटी विकृती उत्पन्न होते. तेव्हा परिस्थितीचा विचार करून त्या त्यावेळी आपला काय धर्म आहे ते ओळखून त्याप्रमाणे वागणे श्रेयस्कर होय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज पूर्णवादाचार्य श्री सद्गुरुनाथ रामचंद्र महाराज की जय. श्री सद्गुरुनाथ विष्णू महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त मंगलमूर्ती मोरया पूर्णवाद की जय. जय पूर्णवाद, जय शिवराम.